gavanchya_navacha_itihasat आज पाहूया gadhinglaj च्या नावाचा इतिहास. सतीच्या शरीराचे अवयव ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी एक शक्तिपीठ निर्माण झालं हे आपण जाणतो. असं सतीचं शिर पाकिस्तानातल्या बलुचिस्तानमधल्या हिंगोळ नदीच्या काठावर पडलं आणि तिथं एक शक्तिपीठ निर्माण झालं, त्याचं नाव हिंगलाज माता मंदिर. असंच एक हिंगलाज मातेचं मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातल्या दक्षिणेकडील एका टेकडीवर निर्माण झालं. इथं या देवीला गुड्डाई देवी अशा स्थानिक नावानं देखील हाक मारतात. हे मंदिर कोणी निर्माण केलं हेच सांगता येत नाही, पण आखाती देशांशी व्यापार करणाऱ्या व्यापारी मंडळींपैकीच कुणीतरी या देवीची स्थापना इथं केली असेल. व्यापाऱ्यांच्या सहभागामुळे या टेकडीच्या आजूबाजूंनी एक पेठ निर्माण झाली. हिंगलाज देवीची टेकडी म्हणून या गावाचं नाव पडलं गड हिंगलज. गुड्डाई आणि हिंगलाज या दोन देवीच्याच नावावरून देखील गड हिंगलज असं नाव निर्माण झालेलं असू शकतं. भारतात, राजस्थानात, महाराष्ट्रात, कर्नाटकात अशा अनेक ठिकाणी हिंगलाज मातेची मंदिरं आहेत. त्या त्या ठिकाणी.